विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा निर्माण करणारे प्रभावी अध्यापन कौशल्य आत्मसात करणे. विद्यार्थ्यांशी मैत्रीपूर्ण संवाद साधून त्यांच्या गरजांनुसार शिक्षण देणे. नवनवीन शैक्षणिक तंत्रज्ञानांचा वापर करून अध्यापन अधिक आकर्षक व परिणामकारक बनवणे. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, सहकार्य व नैतिक मूल्यांचा विकास घडवणे. स्वतःच्या अध्यापन शैलीचे आत्मपरीक्षण करून सातत्याने सुधारणा करणे.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊराजी.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
विद्यार्थ्यांच्या भविष्यकाळाचा पाया घडवणारा शिक्षक केवळ पुस्तकी ज्ञान देत नाही, तर त्याच्या अध्यापनातून विद्यार्थ्यांमध्ये विचार करण्याची नवीन दिशा, आत्मविश्वास आणि प्रेरणा निर्माण करतो. आम्ही ज्या अनुभवी शिक्षकांचे निरीक्षण केले, त्यांचे शिकवण्याचे कौशल्य, विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची प्रभावी शैली आणि शाळेतील सकारात्मक शैक्षणिक वातावरण हे सर्व काही आम्हाला केवळ निरीक्षणापुरतेच न राहता स्वतःच्या अध्यापन प्रवासात उपयोगी पडेल असा ठेवा मिळाला. हा अनुभव आम्हाला शिक्षकी जीवनात अधिक सजग, समंजस आणि प्रभावी शिक्षक म्हणून घडवण्याचा मार्गदर्शक ठरेल याची आम्हाला खात्री आहे. आंतरवासिता कालावधी हा शिक्षक प्रशिक्षणार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा महत्त्वपूर्ण टप्पा आहे. या कालावधीत प्रशिक्षणार्थ्यांना शाळेतील वास्तविक वातावरणात प्रत्यक्ष अध्यापनाचा अमूल्य अनुभव मिळतो. सैद्धांतिक ज्ञान प्रत्यक्ष वर्गात वापरताना अध्यापन कौशल्य, संवाद कौशल्य आणि वर्ग व्यवस्थापनाची सखोल समज विकसित होते. शिक्षण ही केवळ ज्ञानाची प्रक्रिया नाही, तर ती एक कला आहे जी शिका, समजून घ्या आणि शिकवत असताना स्वतःला घडवा असे शिकवणारे आमचे मार्गदर्शक प्राध्यापक BG Khade sir आमच्या प्रत्येक पावलावर भक्कमपणे उभे राहिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सराव पाठ घेताना आम्हाला केवळ पाठ कसा घ्यायचा, पद्धतशीर नियोजन कसे करायचे याचे शस्त्र समजले नाही, तर वर्गात उभे राहून विद्यार्थ्यांच्या मनात ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करण्याची जबाबदारीही उमगली. प्रत्येक निरीक्षणानंतर त्यांनी दिलेल्या सूचनांनी आमच्या चुका दुरुस्त केल्या, तर कौतुकाच्या शब्दांनी आत्मविश्वासही वाढवला. अध्यापनातील बारकावे, विद्यार्थ्यांशी संवाद, पाठरचना यांचा सूक्ष्म विचार आम्ही त्यांच्याकडून शिकत गेलो. सरावाच्या या प्रक्रियेत केवळ शिक्षक म्हणून नव्हे, तर एक संवेदनशील, सजग आणि सज्ञान व्यक्ती म्हणून घडण्याचा आम्हाला अनुभव मिळाला.
A pictograph is a visual representation. कशाचं रिप्रेझेंटेशन आहे? ऑफ डाटा युजेस. कशाचं आहे? Then icons. आता मी यामध्ये का पिक्चर्स घेतले, आयकॉन्स घेतले, सिम्बॉल्स घेतले? जर मी असं म्हटले तुम्हाला, पूर्ण वर्गात किती टोटल स्टुडंट आहेत सांगा.
बघा, काय म्हणतात याला? शंकू. काय म्हणतात याला? समोर त्यांच्याकडे बघ. काय म्हणतात? शंकू. इंग्लिशमध्ये कोन. कोन. काय म्हणतात? याचा मला शिरोबिंदू दाखवा. किती आहे शिरोबिंदू? वर्तुळाकार कडा किती आहे? दाखवा त्यांना सगळ्यांना. वर्तुळाकार कडा आहे. वर्तुळाकार पृष्ठ, वक्राकार पृष्ठ. तो पूर्ण.
आमच्या सराव पाठाचे निरीक्षण करताना प्राध्यापक बी. जी. खाडे सर पहिल्यापासून ते शेवटपर्यंत अत्यंत तल्लख नजर आणि एकाग्रतेने उपस्थित असत. आमच्या अध्यापनातील प्रत्येक कृती, प्रत्येक संवाद त्यांनी सूक्ष्मपणे लक्षात घेतले. आमच्या पाठामधील त्रुटी त्यांनी अत्यंत संयमाने आणि समर्पक शब्दांत समजावून सांगितल्या, तर आमच्यातील सकारात्मक बाजू कौतुकपूर्वक अधोरेखित देखील केल्या. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला केवळ चुका सुधारण्याचा मार्ग सापडला नाही, तर स्वतःकडे डोळसपणे पाहण्याची आणि उत्तम शिक्षक होण्यासाठी सातत्याने आत्मपरीक्षण करण्याची दृष्टी मिळाली. त्यांच्या शिकवणीमुळे आमचा प्रत्येक सराव पाठ हा केवळ अध्यापनाचा सराव राहिला नाही, तर स्वतःच्या क्षमतांची जाणीव करून देणारा आणि आम्हाला अधिक घडवणारा प्रवास ठरला. आंतरवासिता कालावधीत आम्हाला बी. जी. खाडे सर यांसारखे अनुभवी व प्रेरणादायी मार्गदर्शक प्राध्यापक लाभले. त्यांनी आंतरवासितेचे शैक्षणिक व व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टिकोनातून असलेले महत्त्व अत्यंत प्रभावी पद्धतीने आम्हाला समजावून सांगितले. पाठ कसा घ्यावा, निरीक्षण करताना कोणते बारकावे लक्षात घ्यावेत, विद्यार्थ्यांशी संवाद साधताना कोणती भूमिका घ्यावी, यासह शालेय व सहशालेय उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेताना शिक्षक म्हणून कशाप्रकारे स्वतःला घडवायचे याचे सूक्ष्म मार्गदर्शन त्यांनी आम्हाला केले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला केवळ अध्यापन कौशल्याचाच नव्हे, तर एक संवेदनशील व सजग शिक्षक होण्याचा दृष्टिकोन मिळाला.
आंतरवासिकेच्या दरम्यान शाळेमध्ये राबवण्यात येणाऱ्या मध्यान्ह भोजन योजनेचे आम्ही छात्राध्यापकांनी बारकाईने निरीक्षण केले व या योजनेमध्ये विद्यार्थ्यांना भोजन वितरण करण्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदविला.
ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
प्लास्टिकचा वापर पूर्णपणे काय करायचा आहे? बंद करायचा आहे. आता पूर्णपणे बंद होणार आहे का? नाही, पण जेवढं शक्य होईल, जेवढ्या जास्तीत जास्त प्रकारे शक्य होईल तेवढ्या प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, प्लास्टिकची पिशवी किंवा प्लास्टिकच्या इतर गोष्टी वापरणं काय करायचं आहे, बंद करायचं आहे. आणि या प्लास्टिकच्या पिशवीच्या व्यतिरिक्त आपण दुसरं पर्यायी साधन काय वापरू शकतो? कापडी पिशवी वापरू शकतो. अजून काय वापरू शकतो? हल्ली हल्ली मध्यंतरी पेपरची बॅग सुद्धा आलेली आहे, चांगल्या प्रकारे पेपरची बॅग आलेली आहे, ती सुद्धा वापरू शकतो. बरोबर आहे की नाही? त्यामुळे जिथे शक्य होईल तुम्हाला तिथे प्लास्टिकची पिशवीचा वापर आपल्याला काय करायचा आहे, टाळायचा आहे आणि पेपर बॅग किंवा कागदी पिशवीचा आपल्याला वापर आयुष्यामध्ये करायचा आहे. बरोबर आहे?
शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असा लसीकरण उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. या उपक्रमात आमच्या आंतरवासिकेच्या दरम्यान आम्हाला सक्रिय सहभाग घेण्याची संधी मिळाली. ही आमच्यासाठी एक मौल्यवान अनुभवांची शाळा ठरली. मुलांना लसीकरण कक्षात नेणे, लस घेतल्यानंतर त्यांच्या प्रकृतीची काळजीपूर्वक पाहणी करणे, त्यांना आधार देणे आणि त्यांना त्यांच्या पालकांच्या स्वाधीन करणे, या प्रत्येक टप्प्यावर आम्ही जिव्हाळ्याने व जबाबदारीने कार्य केले. मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेला एक विश्वास आणि पालकांच्या डोळ्यातून व्यक्त झालेला कृतज्ञतेचा भाव आमच्या शिक्षकत्वाच्या प्रवासातील अमूल्य ठेवा ठरला. दिनांक 21 मार्च 2025 रोजी VK हायस्कूल, पनवेल येथे आंतरवासिका सदिच्छा समारंभाचे आयोजन मोठ्या उत्साहात पार पडले. या समारंभास शाळेतील ज्येष्ठ शिक्षक फंगाळ सर यांची उपस्थिती लाभली. तसेच आमचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर BG Khade sir आणि प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला डोणे मॅडम यांच्या उपस्थितीने समारंभाची शोभा अधिकच वाढली. शाळेतील सर्व शिक्षकवृंद, प्रशासन व संपूर्ण शाळेप्रती मनपूर्वक आभार व्यक्त करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शाळेच्या सहकार्यामुळे आमच्या आंतरवासिकेचा प्रवास समृद्ध आणि संस्मरणीय ठरल्याबद्दल आम्ही मनापासून आभार मानले. शाळेत शिक्षक म्हणून जबाबदारी पार पाडत असताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील निरागस हसू पाहताना मन नकळत भूतकाळाच्या आठवणीत रममाण झाले. त्यांच्या निष्पाप हास्यात मला माझ्या लहानपणीच्या शाळेतील दिवसांची प्रखर आठवण झाली. त्या आठवणींच्या लहरांनी मन भारावून गेले आणि नकळत चेहऱ्यावर एक शांत समाधानाचं स्मितहास्य उमटलं.